महाराष्ट्रातील थंडीत फिरायला जाण्यासाठी 5 पर्यटन स्थळे. मित्रांनो, आपले महाराष्ट्र हे राज्य भारतातील प्रमुख राज्यांपैकी एक आहे, जिथे उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या तीनही ऋतूमधील हवामान वेगवेगळ्या प्रकारचे असते आणि तिन्ही ऋतूमध्ये महाराष्ट्रातील पर्यटक फिरण्यासाठी उत्सुक असतात. मात्र हिवाळ्यात फिरण्याची मजा काही औरच असते. मित्रांनो, महाराष्ट्रात अशी अनेक पर्यटन स्थळे आहेत जिथले तापमान लक्षणीय कमी होते, धुक्याची चादर पसरते आणि निसर्ग अगदी जिवंत वाटायला लागतो. म्हणजेच दरीत तरंगणारे धुके, हिरवीगार पठारे, शांत तलाव, तर कुठे इतिहास सांगणारे किल्ले. अगदी कुटुंबासोबत असो किंवा मित्रांबरोबर भेट देण्यासाठी वन ऑफ the best ठिकाणांपैकी एक म्हणून ओळखले जातात. अशातच आज आपण महाराष्ट्रातील थंडीत फिरायला जाण्यासाठी सर्वोत्तम 5 पर्यटन स्थळांची माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, Matheran. Matheran हे हिवाळ्यात भेट देण्यासाठी अत्यंत योग्य ठिकाण मानले जाते, कारण या काळात इथले हवामान आल्हाददायक, थंड, स्वच्छ आणि प्रवासासाठी अगदी परफेक्ट मानले जाते. हिवाळ्यात Matheran च्या डोंगरावर हलके धुके पसरते, ज्यामुळे प्रत्येक व्ह्यू पॉईंटवरून दिसणारे दृश्य अधिक सुंदर आणि जादुई वाटते. ग्रीनरीने नटलेल्या दऱ्या, शांत वातावरण आणि वाहनमुक्त शहराचा अनोखा अनुभव यामुळे पर्यटकांना इथे प्रचंड रिलॅक्स वाटते. विशेषतः हिवाळ्यात इथे ट्रॅकिंग, व्ह्यू पॉईंटची सफर, घोडेस्वारी आणि टॉय ट्रेनचा प्रवास अधिक मनमोहक ठरतो. तसेच गर्दीही तुलनेने कमी असल्याने निवांतपणे निसर्गाचा आनंद घेता येतो. त्यामुळे थंडीत शांत, सुंदर आणि निसर्गाने भरलेले पर्यटन स्थळ शोधत असाल तर Matheran हा सर्वोत्तम पर्याय ठरतो. नंबर 4, chikhaldara. chikhaldara हे महाराष्ट्राच्या विदर्भातील एकमेव हिल स्टेशन आहे, जे अमरावती जिल्ह्यात वसलेले आहे. साधारणतः 1188 मीटर उंची असलेल्या या ठिकाणी घनदाट जंगले, तलाव, धबधबे, किल्ले आणि कॉफी प्लांटेशन यामुळे निसर्गासाठी इथे स्वर्गासारखे वातावरण आहे. हे ठिकाण महाराष्ट्रातील एकमेव कॉफी उत्पादक ठिकाण म्हणून ओळखले जाते. थंडीच्या हंगामात इथे हवामान अतिशय सुखद असते. दिवसा इथले तापमान 15 ते 20 डिग्री सेल्सिअस ते रात्री 5 ते 10 डिग्री सेल्सिअस पर्यंत असते. धुके, गार वारा आणि हिरवीगार वादळी घाटी यामुळे हिवाळ्यात हे ठिकाण फिरायला उत्तम आहे. नंबर 3, tarkarli आणि देवबाग. मित्रांनो, tarkarli आणि देवबाग ही दोन्ही ठिकाणे हिवाळ्यात भेट देण्यासाठी अत्यंत योग्य मानली जातात, कारण या काळात येथील हवामान थंड, सुखद आणि समुद्र किनाऱ्याचा आनंद घेण्यासाठी परफेक्ट असते. हिवाळ्यात आकाश अगदी स्वच्छ असते, त्यामुळे पांढऱ्या वाळूचे किनारे, निळसार समुद्र आणि शांत लाटा अधिक आकर्षक दिसतात. tarkarli मध्ये स्क्युबा डायव्हिंग, स्नोकॉर्लिंग, पॅरासेलिंग सारख्या वॉटर स्पोर्ट्ससाठी हा सर्वोत्तम सीझन असतो, कारण पाण्याची पारदर्शकता जास्त असते. तर देवबागच्या किनारपट्टीवर शांत बॅकवॉटर, बोट राईड्स आणि सेजलवनात निवांत फिरण्याचा अनुभव हिवाळ्यात अधिक आनंददायी वाटतो. विशेषतः पर्यटकांची गर्दीही इतर सीझनपेक्षा कमी असल्याने नैसर्गिक सौंदर्य, शांतता आणि बीचचा मूड मनसोक्त उपभोगता येतो. यामुळे हिवाळ्यात समुद्रकिनारी सुट्टीची योजना आखत असाल तर tarkarli आणि देवबाग ही ठिकाणे तुमच्या ट्रिपला नक्कीच खास बनवतील. नंबर 2, Lonavala.
मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की Lonavala म्हणजे फक्त पाऊस आणि धबधबे, पण एकदा हिवाळ्यात Lonavala ला जाऊन तर पहा. ती गुलाबी थंडी, धुक्यात हरवलेले डोंगर आणि सोबतीला गरमागरम चहा वडापाव हा एक अनुभव पावसाळ्यापेक्षाही सुंदर असतो. पावसाळ्यात जिथे गर्दी आणि चिखल असतो, तिथेच हिवाळ्यात एक वेगळी शांतता आणि निवांतपणा मिळतो. जर तुम्हाला निसर्गाचा फ्रेश अनुभव घ्यायचा असेल आणि शहराच्या धावपळीतून ब्रेक हवा असेल, तर या हिवाळ्यात Lonavala तुमच्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. नंबर 1, Mahabaleshwar. Mahabaleshwar हे हिवाळ्यात भेट देण्यासाठी अत्यंत लोकप्रिय आणि योग्य ठिकाण मानले जाते, कारण या काळात येथील हवामान थंड, आल्हाददायक आणि निसर्ग अनुभवण्यासाठी अतिशय परफेक्ट असते. हिवाळ्यात Mahabaleshwar च्या दऱ्यांमध्ये हलके धुके पसरते, ज्यामुळे व्ह्यू पॉइंट्सवरून दिसणारे नैसर्गिक दृश्य अतिशय स्वप्नवत वाटते. हिरव्यागार टेकड्या, शांत तलाव, गारवा देणारे जंगल आणि स्वच्छ हवा पर्यटकांना एक वेगळाच उत्साह देऊन जाते. तसेच या काळात स्ट्रॉबेरी सीझन सुरू असल्याने ताज्या स्ट्रॉबेरी, जॅम आणि स्थानिक उत्पादने चखण्याचा खरा आनंद मिळतो. याचबरोबर Mahabaleshwar हे हनीमून डेस्टिनेशन म्हणूनही अत्यंत लोकप्रिय आहे. शांत वातावरण, रोमॅन्टिक निसर्ग, थंडगार हवा आणि सुंदर रिसॉर्ट्स यामुळे नवदंपत्यासाठी हे ठिकाण खास आठवणी तयार करतं. ट्रॅकिंग, बोटिंग, सुंदर सूर्यास्त आणि निवांत फिरण्यासाठी हिवाळा हा सर्वोत्तम काळ असल्याने Mahabaleshwar ला भेट देणे हे एक परफेक्ट हिवाळी ट्रिप ठरते. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील थंडीत फिरायला जाण्यासाठी 5 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला हिवाळ्यात महाराष्ट्रातल्या कोणत्या पर्यटन स्थळाला भेट द्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.